हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अमरावतीचा फेमस गिलावडा. त्यासाठी दोन वाटी उडीद डाळ मी भिजत घातली होती रात्रभर, त्यामधलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान असं काढून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आणि चिमूटभर सोडा घालून हे छान असं फेटून घ्यायचं आहे. मिश्रण छान हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे आपले क्रिस्पी होतील. बघा, छान असं फेटून हे मिश्रण हलकं झालेलं आहे. आता पाण्याचा हात घेऊन हे छान असे वडे तयार करून घ्यायचे आहे. साधारण असे थापून घ्यायचे वडे. बघा, अशा पद्धतीने सगळे वडे थापून घ्यायचे आहे. आता हे तेलामध्ये सोडायचे आणि छान लालसर रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हे तळून घेतलेले वडे त्यामध्ये घालायचे आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर त्यामधलं पाणी असं काढून घ्यायचं आहे. सगळे वडे अशाच पद्धतीने काढून घ्यायचे. बघा, आपले सगळे गिले वडे तयार आहे आणि त्यासोबत लागणाऱ्या चटण्या पण मी तयार केलेल्या आहेत. बघा, आता हे सर्व कसे करायचे. आता यावर हिरवी चटणी घालायची आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी केलेली आहे मी. आता ही लाल चटणी आणि यावर आता इमली सॉस घालायचा आहे आणि आता वरून थोडं मस्तपैकी दही घालायचं. बघा, आपला अमरावतीचा फेमस गिलावडा तयार आहे. चवीला खूप छान लागतो. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.